मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहेत. तर आज धना मेथी शेपूची काय आवक झाली ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज धन्याची आवक थोडीशी दररोजच्यापेक्षा थोडी कमी दिसते. त्याच्या खालोखाल मेथीची पण आवक कमीच आहे आणि शेपूची पण आवक आलेली आहे थोडीफार. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर आपण धना मेथी शेपूचे दररोजचे LIVE लिलाव असतात ते आपण अपलोड करत असतो, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना घरबसल्या पाहण्यासाठी मिळावा म्हणून आपला हा हेतू असतो. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आपले जे सबस्क्राईबची टार्गेट आहे ते वीस हजार आपल्याला कंप्लीट करायचे आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून आपले जे व्हिडिओ आहे ते लाईक करत जा. लाईक केल्यानं हे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचण्यास मदत होतात. आपण जे लोकांना तोंडी सांगतो बाबा हे बाजारभाव आहे ते आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचवायला मदत होते. म्हणून सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपला हा चॅनल सर्व शेतकऱ्यांना पोहोचण्यासाठी आपले हे व्हिडिओ बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपद्वारे शेअर करत जा, जेणेकरून बाकीच्या शेतकऱ्यांना पण याची माहिती कळत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा उपयोगी चॅनल आहे, शेतकऱ्यांचा फायदा चॅनल, म्हणून या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करत जा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करत जा. तर मित्रांनो, हा आपला चॅनल सर्वांनी पाहायला विसरू नका आणि थोडाच वेळ आता लिलाव चालू होते, लिलाव पाहायला जाऊया.
एक सातशे एक अकरा पंचवीस पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस हजार एक अकरा अकरा अकराशे एक अकरा बाराशे एक बाराशे एक बाराशे एक बाराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक नऊशे अकरा नऊशे अकरा नऊशे अकरा अकरा एकावन्न एक हजार एक अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ अकरा अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर बाराशे एक बाराशे एक अकरा एकवीसशे एक अकरा बावीसशे एक बावीसशे एक अकरा तेवीसशे एक अकरा चोवीसशे एक पंचवीसशे एक पंचवीसशे एक पंचवीस अकराशे एक अकराशे एक अकरा एकावन्न बाराशे एक तेराशे एक तेराशे एक तेरा एकावन्न चौदाशे एक चौदाशे एक चौदाशे एक एकावन्न साठ पंधराशे एक पंधराशे एक पंधराशे एक पंधरा पंचवीस एकावन्न सत्तर पंधरा सत्तर पंधरा सत्तर एक एक हजार एक एक हजार एक अकरा अकराशे एक अकराशे एक अकरा बाराशे एक बाराशे एक बाराशे एक बाराशे एक पाचशे एक सहाशे नऊशे एक अकरा एक हजार एक अकरा एक हजार अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी एक हजार ऐंशी अकराशे अकराशे तीस चाळीस अकरा चाळीस अकरा चाळीस पंधरा एकावन्न अठराशे अठरा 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 तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद एकोणीसशे एकोणीस एकावन्न दोन हजार एकावन्न साठ दोन हजार साठ दोन हजार साठ दोन हजार साठ अकराशे बाराशे तेराशे चौदाशे चौदाशे चौदा एकावन्न पंधराशे एकावन्न सोळाशे सोळा एकावन्न एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न सोळा एकावन्न ऐंशी नव्वद नव्वद सोळा नव्वद सोळा नव्वद सतराशे सतरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ साठ सतरा साठ बाबू जाधव अकरा अकराशे
एकोणीसशे दोन हजार तेराशे चौदाशे पंधराशे
अकरा
अकरा एकावन्न बाराशे तेराशे तेराशे तेरा एकावन्न साठ सत्तर चौदा चौदा पंचवीस एकावन्न साठ पंधराशे पंधरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर सोळाशे सोळाशे सोळा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ साठ सत्तर ऐंशी सतराशे सतरा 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 पंचवीस पंचवीस सतरा पंचवीस चाळीस सतरा चाळीस सतरा चाळीस एक पंधरा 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 पंचवीस पंचवीस पंधरा पंचवीस पंधरा पंचवीस पंधरा पंचवीस पंधरा पंचवीस पंधरा पंचवीस एक चाळीस एकावन्न साठ
बारा तेरा सात पंचवीस सात पंधरा दिले चाळीस मालूम तुम्हारे गाँव वाले का छोड़ो रहीम
सत्तर सोळा
सत्तर ऐंशी सोळाशे सोळा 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 चौदाशे चौदाशे
चौदाशे
चौदा
चौदा पंचवीस पंधराशे पंधरा
पंचवीस पंधरा
पंचवीस कर, चाळीस कर,
पंचवीस तीस चाळीस एकावन्न पंधरा एकावन्न साठ सत्तर पंधरा सत्तर सोळाशे सोळा पंचवीस सोळा पंचवीस सोळा तीस मांढरे नऊशे अकरा नऊशे अकरा पंचवीस एक हजार एक अकरा अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकराशे एक एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न हा अकरा एकावन्न
साठ करा, ऐंशी सोळा करा,
दोन नाही आले
साठ सत्तर सत्तर अकरा सत्तर ऐंशी नव्वद नव्वद बाराशे बारा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर बारा सत्तर ऐंशी तेराशे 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 अठराशे एकोणीसशे एक दोन हजार एक एकवीसशे एक साठ बावीसशे एकावन्न तेवीसशे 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 नऊशे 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 एकावन्न साठ नऊशे साठ नऊशे साठ सत्तर ऐंशी नव्वद नऊशे नव्वद एक हजार एक अकरा एक हजार अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ साठ सत्तर एक हजार सत्तर एकावन्न साठ एक हजार एक अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद अकराशे एक अकरा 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 इकडं अकरा अकरा पंचवीस पंचवीस अकरा पंचवीस एक एक हजार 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 अकरा पंचवीस एकावन्न एकावन्न साठ सत्तर अकराशे एक अकराशे एक अकरा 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 पंचवीस तीस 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 अकरा तीस अकरा तीस चाळीस एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न साठ सत्तर सत्तर हा ऐंशी नव्वद बाराशे एक बारा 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 चौदाशे पंधराशे सोळा सोळाशे सोळा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सोळा साठ सोळा साठ सतराशे एक सतराशे एक सतराशे एक सतरा पंचवीस
नव्वद बारा तीस एकावन्न सत्तर पुरे करा. अकराशे एकोणीसशे अरे एकवीसशे ऐंशी करा हो. ऐंशी करा. बाराशे करा.
बोलतो ना.
तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठरा पंचवीस तीस चाळीस अठरा चाळीस
अठरा चाळीस धन्याचा बाजारभाव झाला. शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
एक तेराशे चौदाशे पंधराशे पंधरा अठराशे अठरा एकोणीसशे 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 एक बरकुमुळे
पंधरा. अठराशे. अठरा.
एकोणीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला. शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
एकावन्न एकावन्न सोळाशे सोळाशे सोळा सोळा एकावन्न सतराशे सतरा एकावन्न अठराशे अठरा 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 पंचवीस एकावन्न साठ सत्तर एकोणीसशे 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 साठ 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 दोन हजार एक वीस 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 तीस चाळीस एकावन्न साठ एकवीस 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 एकावन्न बावीसशे एक बावीस एकावन्न बावीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी नव्वद तेवीसशे एक तेवीसशे एक तेवीसशे एक अकरा एकावन्न तेवीस एकावन्न
एकवीस एकवीस अहो तो बावीस आहे का? एक्कावन्न. अरे बाबू जाधव सत्तर. नव्वद. अकरा.
तेवीस एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला. शंभर रुपयांसाठी अशोकदाई धना आहे.
दोन हजार एक दोन हजार एक अकरा बावीसशे एक अकरा पंचवीस एकावन्न, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक, तेवीसशे एक.
तेवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
अकरा. अकरा, सोळाशे एक, दोन हजार एक, दोन हजार एक, दोन हजार एक.
सोळाशे. अकरा.
दोन हजार एक धन्या अं, शेपू अं, मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
पाचशे एक, सातशे एक, नऊशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधराशे एक, पंधरा, एकावन्न, सोळाशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक.
पंधराशे. बाबू दादू. अहो, सोळाशे, सतराशे, अठराशे.
अठराशे एक अं, धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. आवटी धना आहे.
सहाशे, सातशे, आठशे, बाराशे एक, तेराशे एक, तेरा, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, साठ, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी.
तेराशे.
तेरा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक, पंचवीसशे एक.
पंचवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
तेराशे एक, चौदाशे एक, पंधराशे एक, पंधरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सोळाशे एक, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, तीस, सोळा तीस, चाळीस, सोळा चाळीस, सोळा चाळीस.
पंधराशे. पंचवीस. चाळीस. साठ. ऐंशी. सोळा. पंचवीस. चाळीस. रहीम.
सोळा चाळीस धन्याचा बाजारभाव झाला सो शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा, पंधराशे एक, पंधरा, पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस.
पंधरा पंचवीस धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
एक काळ्या कुठे गेला तरी तिथं कांदा पात होती, कुठे गेला तू?
कांद्यानी लय वा-
अकरा, पंचवीस, एकावन्न, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, पंचवीसशे, पंचवीसशे कोणी?
बावीसशे. मुटके अहो मारतोय झटके तो.
पंचवीस, पंचवीस, पंचवीस,
पंचवीस, पंचवीस बरोबर आहे.
माझा आहे पंचवीस.
पंचवीस, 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 पंचवीस.
पंचवीस पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अश
एक, पंचवीस, सव्वीसशे, अकरा, सत्तावीसशे, अकरा, अठ्ठावीसशे, अकरा, एकोणतीसशे, अकरा, तीन हजार एक, अकरा, एकतीसशे, अकरा, एकतीस अकरा भरपूर.
एकतीस अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
पंचवीसशे, पंचवीस, सव्वीसशे, अकरा, सत्तावीसशे, सत्तावीसशे, अकरा, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, अकरा, एकोणतीसशे, तीन हजार, तीन हजार एक, तीन हजार एक, तीन हजार एक.
बोलू का? सव्वीसशे. सत्तावीसशे. अठ्ठावीसशे. एकोणतीसशे.
तीन हजार एक धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
एक हजार एक, एक हजार एक, एक हा? अकरा, पंचवीस, अकराशे एक, बाराशे एक, तेराशे एक, तेरा, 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 एकावन्न, तेरा एकावन्न, साठ, ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी.
तेरा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
नव्वद, तेरा नव्वद तेरा नव्वद.
थांबा. हे शेकडा पंधरा.
चौदाशे एक, चौदा पंचवीस, चौदा पंचवीस, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न, साठ, साठ, चौदा साठ, ऐंशी, चौदा ऐंशी, पूनम.
चौदा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकावन्न, साठ, सत्तर, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर.
एकवीस सत्तर मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एकवीस सत्तर, एकवीस सत्तर, एकवीस सत्तर.
एकवीस सत्तर मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
सत्तर, तेराशे अकरा, तेरा अकरा.
पंचवीस.
पंचवीस, तीस.
चौदा.
चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदा, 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 तीस, चौदा तीस, चाळीस, एकावन्न, चौदा एकावन्न, चौदा एकावन्न.
चौदा एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
एकावन्न, साठ, चौदा साठ, सत्तर, चौदा सत्तर, ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा.
चौदा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
अकराशे एक, एकावन्न, एकावन्न, अकरा एकावन्न, साठ, साठ, सत्तर, बाराशे एक, बारा, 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 पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, तेराशे एक, तेरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, तेरा ऐंशी, नव्वद, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे.
सत्तर. अकरा.
चला.
चौदाशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी.
एक हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, अकराशे एक, अकरा, बाराशे एक, एकावन्न, तेराशे एक, एकावन्न, साठ, चौदाशे एक, चौदा, पंधराशे एक, एकावन्न, सोळाशे एक, एकावन्न, साठ, सतराशे एक, एकावन्न, अठराशे एक, एकावन्न, साठ, एकोणीसशे एक, एकावन्न, दोन हजार एक, अकरा, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीसशे.
अशोकदाई धना आहे. एकवीसशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
पंधराशे एक, पंधराशे एक, अकरा, एकावन्न, एकावन्न, साठ, साठ, सत्तर, ऐंशी, सोळाशे एक, सोळा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सोळा सत्तर, सतराशे एक, सतराशे एक, सतरा सतरा, सतरा सतरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, अठराशे एक, अठराशे एक, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, एकोणीसशे एक, पंचवीस, पंचवीस, तीस, एकोणीस तीस, एकोणीस तीस, एकावन्न, एकोणीस एकावन्न, एकोणीस एकावन्न.
सतराशे अकरा. अठराशे एक.
एकोणीसशे एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभर रुपयांसाठी. अशोकदाई धना आहे.
एक, पंधराशे एक, पंधरा, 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 पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, पंधरा साठ, पंधरा साठ, पंधरा साठ,
पंधरा ऐंशी.
पंधरा ऐंशी, नव्वद नव्वद, पंधरा नव्वद, सोळाशे एक, सोळाशे एक,
पंधरा.
अकरा कर.
सोळा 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 सोळा.
सोळा सोळा पंचवीस.
पंचवीस.
सोळा तीस.
तीस.
सोळा चाळीस.
चाळीस.
एकावन्न.
एकावन्न.
सोळा ऐंशी.
सत्तर, ऐंशी.
सतरा, सतराशे अकरा.
सतराशे एक, सतरा, एकावन्न, अठराशे एक, अठराशे एक, एकावन्न, अठरा एकावन्न.
सतराशे. अठराशे ऐंशी.
ऐंशी, अठरा ऐंशी.
अठरा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. आशुदाई धना आहे.
एक एक हजार एक, एकावन्न एकावन्न, एक हजार एकावन्न. ए इथं घे, इथं. हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, साठ साठ, एक हजार साठ, सत्तर सत्तर सत्तर, एक हजार सत्तर, ऐंशी ऐंशी, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकरा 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 अकरा, हा अकरा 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 मांढरे.
अकरा अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
अकरा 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 अकरा.
अकरा अकरा मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. <clears throat>
चला सातशे सातशे एक, सातशे एक, सातशे एक, अकरा पंचवीस, सातशे पंचवीस, तीस, एकावन्न एकावन्न, साठ, सत्तर, सातशे सत्तर, आठशे एक, आठशे एक, अकरा पंचवीस, तीस, आठशे तीस, एकावन्न, साठ, नऊशे एक, नऊशे एक, हा नऊशे एक, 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 भरपूर.
नऊशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी.
एक हजार एक. चला बाराशेचे फक्त. कांदा आहे, पुढं कांदा आहे. चला टाका, चला. डबल लोकल करायचं, काय करायचं, एकच ठेवायची. हा एक हजार एक, एक हजार एक, पंचवीस, अकराशे एक, अकराशे एक, अकरा पंचवीस, तीस, चाळीस, बाराशे एक, तेराशे एक, चौदाशे एक, पंधराशे एक, सोळाशे एक, सतराशे एक, अकरा पंचवीस, एकावन्न, साठ, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक, अठराशे एक. संतोष. चला वडा.
अठराशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभर रुपयांसाठी. शेतकरी मित्रांनो, लिलाव संपलेले आहेत. तर आज धना, मेथी, शेपू याचे काय लिलाव झालेत याचा आपण आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, <clears throat> LokBharari Yash Meher हा आपला शेतकऱ्यांचा चॅनल आहे. या चॅनलवर आपण धना, मेथी, शेपूचे लाईव्ह लिलाव जे बाजारभाव होतात ते टाकत असतो. तर मित्रांनो, <clears throat> आपल्या हा चॅनल शेतकऱ्यांचा खूप उपयोगी चॅनल आहे, म्हणून या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा. आपले सबस्क्राईबचं जे टार्गेट आहे ते वीस हजाराचं आहे, म्हणून सर शेतकरी मित्रांनी या चॅनलला सबस्क्राईब करून आपले जे व्हिडिओ आहे त्याला लाईक करत जा. लाईक केले ना जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपले व्हिडिओ पोहोचतात. म्हणून हा हे जे व्हिडिओ आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपले व्हिडिओ शेअर करत जा. शेअर हे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्या स्टेटसला ठेवत जा, म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतात. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले हे व्हिडिओ लाईक करून शेअर करत जा. तर मित्रांनो, आज लिलाव काय झाले ते पाहणार आहोत. तर आज अ, धन्याचा हायेस्ट बाजारभाव एकतीसशे ते बत्तीसशे आसपास गेले झालेले आहेत. त्याच्या खालोखाल मेथीचा बाजारभाव सव्वीसशे सत्तावीसशेपर्यंत झालेले आहेत आणि शेपूचे बाजारभाव हे एकोणीसशे ते दोन हजारापर्यंत गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने आज अ, लिलाव झालेले आहेत. तर हे शेतकरी मित्रांनो, आपला हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व आपल्याला सबस्क्राईबचं टार्गेट वीस हजार कंप्लीट करण्यासाठी सर्व शेतकरी बंधूंनो आपले ह्या स- चॅनलला सबस्क्राईब करा. आपले हे जे व्हिडिओ आहेत हे लाईक करत जा. लाईक केल्याने काही शेतकरी आपले व्हिडिओ पाहतात पण लाईक करायचं विसरतात, म्हणून सर्वप्रथम पहिले लाईक करून घ्या, म्हणून जे जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचता येतं. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी लाईक करून आपले व्हिडिओ बाकीच्या शेतकऱ्यांना आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपला स्टेटसला ठेवून शेअर करत जा. आणि आपली काही प्रतिक्रिया असतील तर आपल्या अ, व्हिडिओच्या खालच्या बाजू जे पिवळ्या पट्टीमध्ये जे मोबाईल नंबर दिला त्या मोबाईल नंबरला व्हॉट्सॲप करत जा, अ, ही विनंती आणि धन्यवाद.